स्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागतम. पवार परिवार व देशमुख परिवार या दोन प्रतिष्ठित परिवाराचा आनंदाचा सुखद सोहळा, साक्षीगंध सोहळा. या सोहळ्यास सन्मानपूर्वक निमंत्रित आदरणीय पाहुणे मंडळींचे, सज्जन गुणीजन अतिथींचे आणि खरं तर ज्यांच्यामुळे घराला घरपण असतं अशा सर्व आदिशक्तींचे, अर्थात ताई, आई, वहिनींचे, माता भगिनींचे अगदी मनपूर्वक सहर्षाचं स्वागत आहे. आपणास नम्रतेची विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं. सर्वांना सस्नेह नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अंगद गरुड, व्होकल आर्टिस्ट तथा निवेदक सूत्रसंचालक, parbhani. या गोड सुंदर सोहळ्याची, या साक्षीगंध सोहळ्याची सूत्रसंचालन रूपी सुरुवात आपण गणरायाच्या नामस्मरणाने करूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या साखरपुड्यास उपस्थित सन्माननीय आदरणीय पाहुणे मंडळींचे अगदी मनपूर्वक सहर्षाचं स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागतम. खरं तर देखणे राजबिंडे चिरंजीव अक्षय, सन्मान्य श्री कृष्णराव व्यंकटराव देशमुख यांचे नातू, सौभाग्यवती विद्याताई व श्री जयंतराव कृष्णराव देशमुख यांचे ज्येष्ठ सुपुत्र, संग सुंदर सर्वगुण संपन्न चिसोका वैष्णवी, कैलासवासी जनार्दनराव किशनराव पवार यांची नात, सौभाग्यवती वैशालीताई श्री उदयकुमार जनार्दनराव पवार यांची सुकन्या यांचा साक्षीगंध सोहळा, वांगनिश्चय सोहळा, साखरपुडा मोठ्या उत्साहात आणि मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होत आहे. या सोहळ्याला अगदी वेळात वेळ काढून उपस्थित सन्माननीय आदरणीय पाहुणे मंडळींचे, अतिथींचे अगदी मनपूर्वक सहर्षाचं स्वागत करत असताना मनस्वी आनंद होत आहे. स्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागतम. आदरणीय पाहुणे मंडळींनो, आपण सर्वजण जाणकार आहात. महाराष्ट्र ही संतांची भूमी, शूरवीरांची, कर्मवीरांची, देशभक्तांची भूमी. अशा या महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक असणारा जिल्हा हा सोलापूर जिल्हा आणि या सोलापूर शहरातील प्रसिद्ध अर्थात हा पवार परिवार आणि या पवार परिवारातील एकुलती एक लाडाची लेक सर्वगुण संपन्न चिचोका वैष्णवी. तसेच या संतांच्या भूमीतील या महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक जिल्हा असणारा हा सातारा जिल्हा. या सातारा जिल्ह्यातील आणि या शहरातील प्रसिद्ध असा हा देशमुख परिवार आणि या देशमुख परिवारातील वर नवरदेव अक्षयजी यांचा हा साक्षीगंध सोहळा आज मोठ्या उत्साहात आणि मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होत आहे. खरं तर सुंदर स्वज्वल सुसंस्कारी कन्या चिसोका वैष्णवी यांच्यासाठी मुलगी ही जीवनात अनेक प्रकारची भूमिका साकारत असते. तेव्हा म्हणतात ना, मुलगी म्हणजे अंगणातील तुळस, प्रेमाचा स्नेहाचा कळस. ती करते सर्वांवर माया. हो हो, ती करते सर्वांवर माया. आई वडिलांची लाडकी कन्या, भावाची बहीण, नवऱ्याची बायको, मुलाची आई आणि घराचा आधार आजी ही तिचीच तर किमया. जिच्या नावाने 9 दिवस उपवास केले जातात ती संतोषी आणि शिवसुद्धा जिच्यामुळे अपुरे वाटतात ती शक्ती म्हणजे एक स्त्री आहे. आज वैवाहिक जीवनातील पहिला टप्पा साखरपुड्याच्या अनुषंगाने गृहस्थ जीवनात पदार्पण करत आहेत चिचोका वैष्णवी. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हा साक्षीगंध सोहळा साजरा होत आहे. वैष्णवी संग देखणे राजबिंडे नवरदेव चिरंजीव अक्षयजी. आईवडिलांच्या उच्च संस्कारातून समाज देशसेवेचं हाती प्रत्यय घेऊन पुढे जाणारं युवा नेतृत्व म्हणजे अक्षयजी आहेत. खरं तर मी नेहमी म्हणतो, युवा वय हा कर्तृत्व नेतृत्व गाजवण्याचा काळ, नव्या उमदीने जिद्दीने शिखरे सर करण्याचा काळ, आई वडिलांचे कुळाचे नाव लौकिक करण्याचा काळ, इतिहास घडवण्याचा काळ आणि ती संधी यशस्वीरित्या हाताळत आहेत वर चिरंजीव अक्षयजी. या खूबसूरत जोडीसाठी आंखों में खुशी लबों पर हंसी गम का कोई नाम न हो. हाँ, आंखों में खुशी लबों पर हंसी गम का कोई नाम ना हो. वैष्णवी और अक्षय जी को ईश्वर इतनी खुशियां दे, इतनी खुशियां दे जिनकी कभी शाम ना हो. खरं तर पवार परिवारातील सर्वच मंडळी, युवक, ज्येष्ठ, श्रेष्ठ मंडळी, आलेल्या पाहुणे मंडळींचा पाहुणचारामध्ये सर्वजण व्यस्त आहेत. प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या कामामध्ये तन मन धनाने आपला वेळ देत आहे. आणि खरं तर या साक्षीगंध सोहळ्यासाठी कोणत्याच प्रकारची कमतरता राहू नये म्हणून मागील अनेक दिवसापासून ज्यांचं काटेकोर नियोजन आहे, व्यवस्थापक आहे, ते पवार परिवार आणि या पवार परिवारातील वधूपिता सन्माननीय श्री उदयकुमार जनार्दनराव पवार. म्हणतात ना, कसे एक एक करत अनेक दिवस धावपळीत निघून गेले. सुखाचा क्षण समीप असता मन भरून आले. वडील या तीन अक्षरी शब्दामध्ये, बाप या दोन अक्षरी शब्दामध्ये मोठा वटवृक्ष उभा आहे. म्हणतात, डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात. होय, डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात. डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. आता ज्यांचं लग्न झालं आहे त्यांना ह्या गोष्टीची माहिती आहे. आता माझी बायको डोळे वटारून प्रेम करते. तिचं प्रेम करण्याचं पद्धत वेगळी वेगळी. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात, पण डोळ्यात पाणी न आणता जो प्रेम करतो त्यास बाप म्हणतात. पित्याचं आणि पुत्रीचं नातं काही वेगळंच असतं. मुलगी लहान असताना म्हणतात, मुलींना वडिलांची जास्त ओढ असते तर मुलाला आईची. खरं तर मुलगी परिवारातील प्रत्येकालाच आपलीशी करते, प्रत्येकावर माया लावते. असेही सांगितले जाते, ज्यांनी अनेक पिढ्या दान धर्म केले त्यांच्याच नशिबी कन्यादान आले. संत तुकाराम महाराज म्हणतात ना, संस्कृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान. कन्यादाना एवढे मोठे दान कोणतेच नाही आणि ते दान करण्याचं सौभाग्य लाभणार आहे या पवार परिवाराला चिचोका वैष्णवीच्या रूपाने. वधू पित्याप्रमाणेच वधू मातेची सुद्धा तळमळ असते, धावपळ असते. बाहेरचं नियोजन पिता पाहतो तर घरातील आतील नियोजन माता पाहत असते. ती वधूमाता सो वैशालीताई यांच्यासाठी. खरं तर आई म्हणजे घराचा आधार, घराचं घरपण. ती 4-5 दिवस बाहेर जाऊ द्या, कसं विस्कटून जातं सारं व्यवस्थापन. घरातील प्रत्येकाच्या अडीअडचणी ती अगोदर जाणून घेते. सर्वांच्या दुःखात ती लवकर आपलीशी होते, मात्र सुखात तुम्ही तुम्ही करत शेवटी येते. ती आई असते बरं का. एक कवी म्हणतो, कसे लिहू मी आईसाठी पुरतील एवढे शब्द नाही कोठे, कसे लिहू मी आईसाठी पुरतील एवढे शब्द नाही कोठे, आई वरती लिहिण्या इतपत माझे व्यक्तिमत्व नाही मोठे. देवाची पूजा करून बघ, देव मिळत नाही, पण आईची पूजा केली तर देव भेटल्याशिवाय राहत नाही. मुलांची पहिली गुरु ही आई असते. मुलांना चालतं बोलतं करून बरे वाईटाचं ज्ञान देणारी आई. अशा आनंदाच्या क्षणी सो वैशालीताई सर्वात जास्त आनंदी असतील यात काही शंका नाही. आदरणीय अतिथीगण, खरं तर हा साक्षीगंध सोहळा दोन्ही परिवाराच्या संपूर्ण नातेवाईक, मित्र, आप्तेष्टांचा आनंदाचा सोहळा आहे. म्हणतात, नात्याची वीण घट्ट करणारा सोहळा म्हणजे साक्षीगंध सोहळा. सगळे सोयऱ्यांना एकत्र करणारा सोहळा म्हणजे साक्षीगंध सोहळा. दोन परिवाराला जोडणारा अनुपम्य सुखद सोहळा म्हणजे साक्षीगंध सोहळा. आणि खरं सांगू, ज्यांचं राहिलं आहे, होय, ज्यांचं राहिलं आहे त्यांच्याही मनात गुदगुल्या उत्पन्न करून स्वप्नांना भरारी देणारा सुखद सोहळा म्हणजे हाच तर साक्षीगंध सोहळा. तेव्हा म्हणतात, पत्रिका जुळल्या, वर वधूंची एकमेकांची पसंती आली. साक्षीगंध सोहळा कार्यक्रमाने या शुभ कार्याला सुरुवात झाली. दोन परिवाराच्या अटूट नात्याची साक्ष देणारा हा साक्षीगंध सोहळा साखरपुडा प्रसंगी वरवधूंना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आपण सर्व मान्यवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करत असताना मनस्वी आनंद होत आहे. या वरवधूंसाठी हृदयात उत्पन्न होणाऱ्या भावनांना शब्दात व्यक्त करता येत नाही. आयुष्यात सुख मिळणार वधूवर तुम्हाला उपस्थित पाहुणे मंडळी देत आहेत ग्वाही. प्रत्येक तप कर्माचे ईश्वर फळ देत असतो. हृदयातून हाक दिली तर ईश्वरही येत असतो. अतिथींना देव मानण्याची आपली संस्कृती महानच आहे. मग हे उपस्थित देवच तर तुम्हाला साखरपुड्याच्या अनुषंगाने आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. उपस्थित आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक सहर्षाचं स्वागत आहे. पाहुणे मंडळींनो, तुमच्याकडून एक उत्तर हवंय. ईश्वर सोडलं तर जगात असं कोण आहे जे तुम्हाला फक्त देतच राहतं, अपेक्षारहित? कोण? बघा, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळी जाती करी लाभे विनप्रीती. ती म्हणजे आई वडील. कोणत्याच अपेक्षा न करता भरभरून देत राहतात ते म्हणजे आई वडील. आणि आज या सोहळ्याला, या साक्षीगंध सोहळ्याला नवरदेवाचे पिता सन्माननीय श्री जयंतराव कृष्णराव देशमुख यांच्यासाठी बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे, कधी रागावला तरी त्याची माया अमाप आहे, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी सीडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे, जो कधी तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे, तो म्हणजे बाप आहे. आज त्यांच्या चिरंजीवाचं, मुलाचं साक्षीगंध सोहळ्याचं कार्यक्रम आहे. या प्रसंगी त्यालेल्या प्रत्येक पाहुणे मंडळींचं हसतमुखाने स्वागत करत आहेत आणि त्याचप्रमाणे कुठेही न मागता भरभरून मिळालेले सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे आई. त्या नवरदेवाच्या पित्याप्रमाणे नवरदेवाची आई सुद्धा सर्वात जास्त आनंदी आहेत. आलेल्या प्रत्येकाचं हसतमुखाने स्वागत करत आहेत, कृतज्ञता व्यक्त करत आहेत. सौ विद्याताई यांच्यासाठी एक कवी म्हणतो, आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते. आई असते जन्माची हो शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही.
खरं तर आईबाबांचं एकच ध्यास, लेकरांचं सुख, लेकरांचा विकास. पवार परिवाराच्या मुलीच्या आणि देशमुख परिवाराच्या मुलाच्या साक्षीगंध सोहळ्याला उपस्थित झालेल्या सन्माननीय आदरणीय पाहुणे मंडळींचं अगदी मनपूर्वक सहर्षाचं स्वागत आहे. आता वधूचं आगमन झालेलंच आहे. आता विधिवत पूजेला या क्षणी ब्राह्मणदेव मंत्र पठण करणार आहेत. समोर यजमान बसणार आहेत पूजेसाठी. यजमानास ब्राह्मण महाराज विधिवत विधी सांगणार आहेत. तो मंत्र, ती ध्वनी, त्यांची गुंज, त्यांचा संमिश्र झालेला आवाज बँडचा, वा आपल्या सर्वांची चर्चा कसं सुन्न प्रसन्न होत आहे. आणि आपले फोटोग्राफर बांधव हा क्षण टिपून ठेवण्यासाठी धावपळत आहेत. त्यांचीही तळमळ आहे, प्रत्येक क्षण तो टिपून घेत आहेत. विशेषतः पूजेच्या वेळी सुकोने करवल्या या सुद्धा व्यवस्थित पाहत आहेत. वधू काय करत आहे, वधू वर काय करणार आहे, तर <laughs> लक्षपूर्वक पाहत आहेत. कारण की ज्यांचं राहिलं आहे, त्यांचं कर्तव्य यंदा होणार आहे, त्यांनाही याच टप्प्यातून जायचं आहे. खरं तर आजच्या धावपळीच्या जीवनात, औद्योगिक क्रांतीच्या जमान्यात क्षणभर विश्रांती घ्यावी म्हटलं तर वेळ नाही. त्यामुळे आपण कुठंच निवांत नसतो. मात्र अशा शुभ कार्यात उपस्थित प्रत्येकजण आपल्या परिजनांसाठी नक्की वेळ देतो. म्हणून तर म्हणतात, दिवसामागून दिवस येतात आणि जातात, हे कालचक्र थांबत नाही. तसे जीवनात अनेक प्रसंग येतात आणि जातात, सर्वच काही आपण स्मरणात ठेवत नाही. आयुष्यात एकदाच येणारा आणि नेहमी आठवणीत राहणारा तो क्षण विसरल्या जात नाही, तो म्हणजे हा साक्षीगंध सोहळा, हा साखरपुडा वांगनिश्चय सोहळा, जो या भव्य दिव्य स्थळी पवित्र पावन शुभवेळी साजरा होत आहे. आणि या क्षणी क्षणाचाही विलंब न करता उपस्थित शैक्षणिक क्षेत्रातील, आध्यात्मिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, पत्रकारिता क्षेत्रातील, वैद्यकीय क्षेत्रातील, शासकीय क्षेत्रातील, गुत्तेदारी क्षेत्रातील, व्यावसायिक क्षेत्रातील आणि हो, जगपोशिंदा शेतकरी वर्गाचे आवर्जूनाने कोणाचे नाव घ्यायचे राहिले असल्यास सर्वांचंच अगदी मनपूर्वक सहर्षाचं स्वागत आहे. पवार परिवार आणि देशमुख परिवार आलेल्या समस्त मान्यवर पाहुणे मंडळींचं अगदी मनपूर्वक सहर्षाचं स्वागत करत आहेत. पवार परिवारासाठी आणि देशमुख परिवारासाठी आलेला प्रत्येक जण तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढा श्वास, होय प्राणवायू. प्राणवायू जेवढा महत्त्वाचा आहे तेवढे आपण प्रत्येकजण या ठिकाणी उपस्थित आहात, तेवढेच या दोन्ही परिवारासाठी आदरणीय आहात. आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक सहर्षाचं स्वागत आहे. वर आणि वधू एकमेकांना अंगठीचं दान प्रदान करतील. आपल्या सर्वांना याच ठिकाणाहून बसूनच जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये, टोळ्यांच्या कडकडाटामध्ये त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत, सदिच्छा द्यायच्या आहेत, आशीर्वाद द्यायचे आहेत. आज की शाम बड़ी सुहानी है, लिखने जा रही कोई कहानी है. देवी और सज्जनों, हाँ हाँ, देवी और सज्जनों, आप सभी के शुभ आशीर्वाद से अक्षय जी और वैष्णवी जी की बनने जा रही नई जिंदगानी है. तुमची जोडी एक सूर तर एक लयबद्ध ताल आहे, एक फूल तर एक सुगंध आहे, एक जीव तर एक प्राण आहे. तुम्ही वेगळे नाही, जसे एक हिरण तर एक त्यातील कस्तुरी आहे. भले लाख दिए जलाए आज की महफिल में, या निकले हजारों सूरज आज के दिन में, या निकले हजारों सूरज आज के दिन में, मगर रोशनी तो वैष्णवी और अक्षय जी के सामने फीकी है, क्योंकि इनकी जोड़ी लाखों में एक ही है, लाखों में एक ही है. मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्तों का कोई तोल नहीं होता. लोग तो मिलते हैं हर मोड़ पर, लेकिन सच कहता हूँ अतिथिगण, आप जैसा हर कोई अनमोल नहीं होता. देशमुख परिवार आणि पवार परिवाराच्या विनंतीचा मान राखून उपस्थित सर्व पाहुणे मंडळींना नम्रतेची विनंती आहे. आपल्यासाठीच तर सुरुची रुचकर भोजनाची व्यवस्था केली आहे, तेव्हा आपण जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. धन्यवाद.